कोंबडीप्रमाणे मान मुरगळून ठेवीन तुझी. अरे एवढी सावकाराची अवलाद तुमची, तर मग दत्तू सुताराच्या म्हातारीची कोंबडी का चोरलीस रे? चोरून पार्ट्या करता आणि नाकाचा नाकावर झेंडा वर करून वावरता. कुणी विचारायला गेलं तर त्यांनाच दमदाटी करता.
मेघनाथ, अरे जाऊ दे ना त्याला. तू कशाला त्या हलकटाच्या नादी लागतोय?
घरात कुणी नाही, त्या संधीचा फायदा घेऊन या सुंदरल्या आलेला मेघनाथ, या विक्रांतच्या थोबाडीत मारण्याची तुझी हिंमत वाढली आहे काय?
विक्रांत!
अरे याची परतफेड केल्याशिवाय हा विक्रांत स्वस्थ बसणार नाही.
चले फुट आणि नीट लक्षात ठेव, पुन्हा कुठल्याही बाबतीत गावात आगाऊपणा केलेला दिसलास ना, पुन्हा कुठल्याही बाबतीत पोरींची मस्करी करताना दिसलास तर तांगड्या तोडून गळ्यात अडकवेल.
ए, तुझी मुंबईची बाहेर गेली तर खपवून घेणार नाही, भारी पडेल सांगून ठेवतोय.
आता मुकाट्याने जातोय तर देऊ एक देऊन.
मेघनाथ, अरे जाऊ दे त्याला.
जाऊ दे काय, लोकांच्या पोरीबाळांची मस्करी करायला ते काय बेवारशी गाई म्हशी वाटल्या की काय या नालायकाला?
भर बाजारात बेवाची गाई म्हशी प्रमाणे उडकणाऱ्या गावभावांना कुणी दाव लावण्याचा प्रयत्न केला तर तुझ्या पोटात काय दुखतं रे? चांगलं औषध दिल्याशिवाय पोटदुखी काय थांबायची नाही तुझी.
जा रे माकडा, तुझ्यासारखे कितीतरी बघितले उद्याला रे हलकट लेकाचा. सुरेखा, ए सुरेखा, सुरेखा, अगं तू बोलत का नाही? राग आलाय माझा?
हो, पण तुला कुठे कुणाच्या रागालोपाची पर्वा?
मुंबईवरून आल्यावर
तू मुंबईवरून आलास, चार दिवस झाले आज. आज यायला, इकडे यायला आज तुला सवड भेटली.
तू रागवणार याची जाणीव तर होतीच मला, परंतु आल्या दिवसापासून सवडच नाही मिळाली इकडे यायला.
एवढा कसल्या कामात बिझी होतास रे?
गेले चार दिवस आनंदरावांबरोबर वकिलाची वेळ घ्यायला तालुक्याला गेलो होतो. भुजंगरावांची आणि त्यांची केस चालू आहे ना कोर्टात, नाहीतर तुला भेटायला आल्याशिवाय राहिलो असतो का? खरं सांगू सुरेखा, अगं मी एवढ्या लांब मुंबईला होतो तरी तुझ्या आठवणीशिवाय एक दिवसही जात नव्हता माझा.
हम्म, म्हणे एक दिवसही जात नव्हता आठवणीशिवाय. कोणीतरी ऐकलं ना तर खरं वाटेल.
म्हणजे तुला खरं वाटत नाही?
कसं खरं वाटणार? गेल्या वर्षभरात एकदा तरी फोन केलायस तू मला?
मामांना फोन करत होतो मी. खरं सांगू सुरेखा, तुला फोन करून तुझ्याशी बोलावं असं वाटायचं मला, परंतु त्याच क्षणाला प्रश्न उभा राहायचा माझ्यासमोर. फोन केल्यावर तू विचारणार नोकरीचं काय झालं, पण माझ्याकडे त्याचं उत्तर नव्हतं, म्हणून फोन करायचं टाळत होतो मी. अगं प्रत्येक दिवशी कुणी नोकरीसाठी सांगेल तिकडे जायचो आणि संध्याकाळी निराश मनाने घरी यायचो.
म्हणजे अजून नोकरीच जमलंच नाही तुझ्या?
अगं जमलं असतं तर असा मध्येच गावाला कशाला आलो असतो?
एक दोन ठिकाणी चार पाच हजाराच्या नोकरीचं बोलवणं आलं होतं, परंतु मीच विचार केला, चार पाच हजारासाठी आठ दहा तास राबण्यापेक्षा इथल्या पडीक जमिनीत जर राबलो तर त्यापेक्षा अधिक कमवीन, याचा पक्का निर्धार करून गावी आलोय परत. सुरेखा, मामा घरात नाहीत वाटतं.
काका घोरपडे आजारी आहेत ना, त्यांना पाहायला गेले आहेत ते.
म्हणजे मामा लवकर येणार नाही? मग निघतो आता मी.
आल्या आल्याच जायचं होतं तर मग आलासच कशाला?
अरे इच्छा, म्हणजे नाकाच्या शेंड्यावर राग आहे वाटतं.
हे बघ, तू ना माझी थट्टा करू नकोस हा.
बाकी काही म्हणा सुरेखा, लटक्या रागात अगदी तू चिकनी दिसतेस बघ.
शिकली ही कसली भाषा?
शहरातल्या नाक्यावरची चिकनी म्हणजे देखणी.
असं होय.
एका गोष्टीचं ना आश्चर्य वाटतंय सुरेखा, अगं तू एवढी वयानं वाढलीस पण तुझी लहानपणीची सवय काय अजून गेलेली नाही.
कसली सवय?
जरा काय झालं की गाल फुगवून कोपऱ्यात रुसून बसायचीस.
तुला नाही कळायचं माझ्या मनातलं. तू मुंबईला गेल्यावर पप्पांना आठवण झाली ना की ते विचारायचे की तुझा फोन येऊन गेला का म्हणून. नाही म्हणून सांगताना काय वाटायचं ना ते माझ्या मनाला मलाच माहिती.
खरं सांगा सुरेखा,
तू खरं सांग, तुला मुंबईला गेल्यावर माझी आठवण यायची का रे?
म्हणजे तुला खरं वाटत नाही? कुठल्या अर्थाने विचारतेस तू हे?
आपल्या बालपणापासून आत्यांनी जोडलेल्या आपल्या नात्यापर्यंत याचा अर्थ न करण्याइतपत लहान नाहीयेस तू.
सुरेखा, अगं भावी जीवनातील अनर्थ टाळण्यासाठी स्पष्ट बोलतोय मी. तुझ्या माझ्या लहानपणी माझी आई तुला सून म्हणून चिडवायची, पण पोर वयातील नाती थोरपणे टिकतातच असं नाही.
अरे हे काय बोलतोयस तू? तुझ्या बोलण्याचा अर्थ नाही समजला मला.
नंतर तुझ्यावर दुःख करत बसण्याची वेळ येऊ नये म्हणून तुला वेळीच स्वप्नातून जागा करून सावध करतोय मी. नात्यानं तू जरी माझ्या मामाची मुलगी असलीस तरी एका जगाच्या दृष्टिकोनातून एका आदर्श शिक्षकाची मुलगी आहेस तू. मामांच्या घरी श्रीमंती नसली तरी गरीबा आपल्या नावलौकिकाच्या जोरावर ते गर्भश्रीमंत घराण्याशी सोयरीक जोडू शकतात. आपली बहीण श्रीमंत घराण्याची सून व्हावी असं वाटणाऱ्या असं वाटणाऱ्या तुझ्या भावांना नव्यानं जोडलं जाणार जोडलं जाणारं नातं आवडणार नाही.
माझ्या भावांची तर मी खात्री नाही देऊ शकत.
ज्यांना स्वतःच्या आयुष्याची काळजी नाही ते बहिणीच्या भविष्याची काय काळजी करणार? हा, पण पप्पांची मात्र मी खात्री देऊ शकते, माझ्या मनाविरुद्ध ते कुठचाच निर्णय घेणार नाही.
तरी तू विचार कर, माझ्यासारख्या कपल्लक माणसाकडून तुला कसलं सुख मिळणार?
खऱ्या सुखाचा समाधानाचा अर्थ समजणारी माणसं ना गरिबीतही आनंदाचं समाधानाचं जीवन जगतात रे. त्यासाठी श्रीमंती हवी असं काही नसतं. मेघनाथ, मनानं मी माझं सर्वस्व तुझ्या चरणी अर्पण केलंय बघ. देवाच्या चरणी वाहिलेलं हे फूल पुन्हा दुसऱ्याच्या पायधुनी तुडवलं जावं हे जर तुझ्या मनाला पटत असेल ना, आणि माझ्यासोबत लग्न करायची तुझी इच्छा नसेल तर तुझ्या मनात जे काही आहे ना ते आडेवेडा न घेता तू स्पष्ट बोल.
सुरेखा, अगं एकनिष्ठ प्रेमाची पूजा बांधणाऱ्या तुझ्यासारख्या भाववेडीला भाववेड्या मुलीला दुखवून मी दुसऱ्या मुलीसोबत लग्न करायला वेडा नाही.
मेघनाथ, खरं सांगतोयस तू हे?
म्हणजे तुला अजूनही खरं वाटत नाही? वेडी कुठली?
मेघनाथ, मी रागिणी अन तू अनुराग, मी रागिणी अन तू अनुराग, सख्या सजना प्रीती तुझ्यावर, तुझ्यावर. मी रागिणी अन अनुराग, मी रागिणी अन.